नमस्कार मंडळी, आजची झटपट रेसिपी आहे नारळाची बर्फी. ही बर्फी बनवण्यासाठी नारळ किसण्याची गरज नाही किंवा नारळाचा तो काळा भाग काढायची सुद्धा गरज नाही आहे. तर चला झटपट रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वप्रथम नारळाचे थोडे छोटे छोटे असे आपण काप करून घेऊयात. ही बर्फी खायला खूप खुसखुशीत असते आणि आपण पंधरा दिवस स्टोअर पण करून ठेवू शकतो. अशा प्रकारे नारळाचे काप करून तयार होते आणि नंतर त्याला मिक्सी जारमध्ये पल्स मोडवर बारीक किसून घेतलं. पल्स मोडवर नारळाला किसून घेतल्यावर त्याचा अशा प्रकारे किस बनून तयार होतो. नंतर एका जाडबुडाच्या कढईमध्ये मी दोन चमचे साजूक तूप ॲड केलं आणि दीड वाटी नारळाचा किस ॲड केला. नारळाला व्यवस्थित परतून घ्यायचं, त्याच्यामध्ये कोणतंही मॉइश्चर नाही राहिलं पाहिजे, कारण आपल्याला ही वडी जास्त दिवस स्टोअर पण करायची असते. नारळातलं मॉइश्चर निघून गेलं तर आपण ही वडी जास्त दिवसासाठी स्टोअर पण करून ठेवू शकतो. नंतर थोडेसे काजू बदाम मी वाटून घेतले, ते पण आपल्या मिश्रणामध्ये ॲड केले आणि त्यालाही परतून घेतलं. एक चमचा वेलची पूड पण ॲड केली आणि थोडेसा पिस्ता पण. हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेतलं. मिश्रण कंटिन्युअस हलवत राहायचं म्हणजे ते बुडाला लागणार नाही. व्यवस्थित परतून घेतल्यानंतर साईचं दूध एक वाटी तेही ॲड केलं. साईच्या दुधामुळे खूप छान स्मूथनेस येतो आणि त्याचं टेक्स्चर पण खूप छान होतं. दीड वाटी नारळाच्या किसासाठी मी एक वाटी साखर ॲड केली आणि ती साखर पूर्ण विरघळेपर्यंत त्याला कंटिन्युअस मिक्स केलं. हे मिश्रण व्यवस्थित शिजून घेतलं जोपर्यंत त्याचा अजून एक गोळा बनत नाही. या प्रोसेसमध्ये मध्ये मध्ये हलवत राहणं हे कंपल्सरी आहे, नाही तर ते बुडाला चिटकू शकतं. नंतर एका प्लेटला अशा प्रकारे तुपाने ग्रीस करून घेतलं आणि सर्व मिश्रण ह्या प्लेटमध्ये काढून घेतलं. अशा प्रकारे उलथनाच्या साहाय्याने पूर्ण प्लेटमध्ये हे मिश्रण पसरून घेतलं. एक पाच ते दहा मिनटं मिश्रणाला थंड होऊ द्यायचं. मिश्रण गरम असतानाच अशा प्रकारे पसरून घ्यायचं. एकदा थंड झालं तर ते आपल्याला परत स्प्रेड नाही करता येणार. नंतर वरतून असे काजूचे काप टाकले, जस्ट डेकोरेशनसाठी, कंप्लीट ऑप्शनल आहे. आणि एक दहा ते पंधरा मिनटं त्याला थंड होऊ दिलं. फ्रीजमध्ये ठेवायचं नाही, कारण नंतर बाहेर जर काढलं तर त्याला खूप पाणी सुटतं आणि वड्या खूप नरम पडतात. तर आपली झटपट नारळाची बर्फी किंवा नारळाची वडी बनून तयार आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून कळवा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. माझ्या चॅनलवर नवीन असतील तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.